राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
महानगरपालिका, सिडको, नैना यांच्या संदर्भातल्या प्रलंबित आहेत त्या विषयावर मध्यंतरीच्या काळात तुरमाळ्याच्या नैनाच्या आंदोलनानंतर लोकसभेच्या निवडणुका आल्या, तदनंतर कोकण पदवीधरची निवडणूक आली आणि या साऱ्या रहाट गाडग्यामध्ये कुठेतरी एक असं वातावरण निर्माण होऊ लागलं की बाबा जनता या साऱ्या विषयावर कन्व्हिन्स झाली की काय, जनतेचा विरोध मावळला की काय, ह्या विषयावरचं आंदोलन जे थोडंसं थंडावलेलं होतं त्याला चालना द्यावी. पनवेल महानगरपालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्सच्या बाबतीत न मिळणाऱ्या सुविधांच्या बाबतीत, न मिळणाऱ्या पाण्याच्या बाबतीत जनतेमध्ये जो रोष आहे तो कुठेतरी मंदावलाय की काय, अशी वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होऊ लागला. आणि म्हणून याच दरम्यान सिडकोनं ह्या वातावरणाचा फायदा घेत नैनाच्या क्षेत्रामध्ये T P S one to T P S twenty three तब्बल चार हजार कोटींचे रस्ते आणि गटराची विकास कामं त्या ठिकाणी टेंडर्स वगैरे प्रकाशित केले. एक असा समज पनवेल आणि उरणच्या आमदारांनी जो या ठिकाणी नाट्यगृहामध्ये नैनाला पाठिंबा देणारा मेळावा घेतलेला होता त्याच्यानंतर निर्माण केला गेला आणि त्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणात विकास कामांचे टेंडर वगैरे काढले गेले. ह्याचा कुठेतरी परिणाम निश्चितपणानं सर्वसामान्य जनतेवर होणार आहे आणि त्यामधून नैनाविरुद्धचं आंदोलन पुन्हा एकदा तीव्र करावं. पनवेल महानगरपालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्स असेल, शास्ती असेल, या विषयाच्या बाबतीतल्या आंदोलनाला पुन्हा गती द्यावी या उद्देशानं परवा झालेल्या महाविकास आघाडीच्या कोर कमिटीमध्ये चर्चा झाली आणि आज आपल्याला बोलावलेला आहे. आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच आम्ही आमंत्रित केलं. आपण मोठ्या संख्येनं आलात, आपलं स्वागत आहे आपणा साऱ्यांना आणि आपल्या माध्यमातून जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा या निमित्तानं देत असताना महाविकास आघाडीच्या वतीनं सतरा तारखेला दहा वाजता विरूपाक्ष मंगल कार्यालय पनवेल या ठिकाणी ह्या क्षेत्रातील सिडको, नैना, महानगरपालिका यांच्याशी संबंधित समस्या, त्यासोबत जी जन आंदोलनं विविध मागण्यांवर या विभागातल्या मंडळींची चालू आहेत त्यांना या ठिकाणी एकत्र बोलावून त्यांच्या चळवळीचं सुसूत्रीकरण करणं ह्या उद्देशानं एक परिषद आम्ही आयोजित करतोय. त्या परिषदेला आपल्या प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण प्रसिद्धी द्यावी आणि या आंदोलनांना सहकार्य करावं म्हणून आपल्याला बोलावलेलं आहे. आपण बघतोय की शेजारच्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पाचशे स्क्वेअर फुटाच्या घरांना परवाच करमाफीचा निर्णय घेण्यात आला. आपल्या पनवेल महापालिका हद्दीतील पाचशे स्क्वेअर फुटापर्यंतच्या घरांना करमाफी द्यावी म्हणून आपण विधिमंडळात मागणी केली. सातत्यानं आम्ही मंडळी रस्त्यावर आंदोलनं करतोय. नगरविकास मंत्री तथा मुख्यमंत्र्यांना वारंवार शिष्टमंडळ निवेदनं होत आहेत, पालकमंत्र्यांना निवेदनं शिष्टमंडळ होत आहेत, पण निर्णय मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव असणाऱ्या खासदार श्रीकांत शिंदेच्या पलावामधल्या वसाहतीसाठी झाला, निर्णय नव्या मुंबईसाठी झाला, पण पनवेल महानगरपालिकेतल्या रहिवाशांसाठी मात्र होत नाही आहे. आणि म्हणून कुठेतरी जनतेचा आक्रोश, जनतेचा रोष या ठिकाणी रस्त्यावर आणावा आणि या प्रश्नांना वाचा फोडावी या उद्देशानं आम्ही मंडळी ही परिषद आणि परिषदेमध्ये जी काही चर्चा होईल, ज्या काही सूचना येतील, जे काही निर्णय होतील त्या अनुषंगानं भविष्यातलं आंदोलन करायला मागतोय. त्या विषयाच्या बाबतीत आपल्याला माहिती द्यावी म्हणून बोलावलेला आहे.